हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे संशयाचं ओझ. विनायकने बाबांचं कपाट उघडलं तसंच जुने फाईल्स, नोंदी आणि काही पिवळसर झालेली कागदं बाहेर पडली. बाबांना गेली 3 वर्षं झाली होती अपघातात मृत्यू झाल्याचं सगळ्यांनी मान्य केलं होतं. पण विनायकच्या मनात अजूनही एक प्रश्न रेंगाळत होता. बाबा त्या रात्री एकटे का गेले होते आणि अपघाताच्या ठिकाणी ते का थांबले होते? कपाटाच्या आतल्या बाजूला एक छोटी डायरी सापडली होती, निळ्या कव्हरची, थोडी फाटकी. तो उघडून पाहतो, बाबांचं हस्ताक्षर. पानांवर छोट्या छोट्या गोष्टी, विचार आणि दिवसांचे उल्लेख. पण शेवटच्या पानावर लिहिलं होतं, सत्य सांगायचंय, पण. विनायक थिजून गेला. पुढचं पान रिकामं. त्याने संपूर्ण डायरी चाळली, पण काहीच नाही. मनात एकच विचार घोळत होता, सत्य काय होतं? दुसऱ्या दिवशी सकाळी विनायक पुन्हा जुन्या घरात गेला. आई सांगायची, त्या खोलीत जाऊ नकोस, तिथे तुझ्या बाबांचं सगळं जुनं सामान आहे. ती खोली म्हणजे त्यांच्या बालपणाची साक्ष होती. भिंतीवर अजूनही जुने फोटोज, खिडकीजवळ ठेवलेला टेबल आणि कोपऱ्यातली लोखंडी पेटी. विनायकने ती पेटी उघडली. आत जुन्या पावत्या, पत्रं आणि एक लिफाफा. लिफाफ्यावर काहीच लिहिलं नव्हतं. त्याने तो उघडला. आत एक पान, तेच हस्ताक्षर. वर लिहिलं होतं, जर ही चिठ्ठी तुला मिळाली असेल, तर कदाचित मी जिवंत नसेन. विनायकचा हात थरथरला. पुढे वाचू लागला, माझा मृत्यू अपघात नव्हता, माझा भाऊ कारणीभूत आहे. त्या क्षणी विनायकच्या डोळ्यांसमोर भाऊ म्हणजेच काका माधवराव, त्यांचा चेहरा उभा राहिला. घरात सगळ्यांचा आवडता, हसरा, पण मनात खोलवर कडवटपणा असलेला माणूस. बाबा आणि माधवराव एकत्रच व्यवसायात होते, पण मागच्या काही वर्षांत त्यांचं नातं थंड झालं होतं. विनायक रात्रभर झोपला नाही. त्याला ते पान खरं वाटत होतं का, की बाबांनी शेवटी कोणावर तरी आरोप करून मन हलकं केलं होतं? त्याने दुसऱ्या दिवशी बाबांचा जुना मोबाईल शोधला. चार्ज केल्यावर काही कॉल रेकॉर्डिंग्ज दिसल्या. शेवटचा कॉल माधवराव या नावाने. डेट त्याच दिवशी, ज्या दिवशी अपघात झाला.
त्याने ते रेकॉर्डिंग प्ले केलं. थोडं अस्पष्ट होतं, पण आवाज स्पष्ट होता. बाबा म्हणाले, "भाऊ, तू असं का करतोयस? मी हे सगळं पोलिसांना सांगणार आहे." माधवराव म्हणाला, "सांग. पण लक्षात ठेव, तू जर बोललास तर तुझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करीन." बाबा म्हणाले, "माझा जीव गेला तरी चालेल, पण मी शांत बसणार नाही." यानंतर एक आवाज, जणू कारचं दार आपटल्यासारखं आणि कॉल कट. विनायकच्या अंगावर काटा आला. सगळं जुळत होतं. बाबा त्या रात्री माधवरावला भेटायला गेले होते आणि त्यानंतरच अपघात. विनायकने थेट काकांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. काका सध्या गावात सगळ्यांच्या नजरेत आदरास पात्र होते. देवमाणूस म्हणून ओळखले जायचे. पण विनायकच्या डोळ्यांत प्रश्न होता. "काका, बाबा गेले त्या रात्री तुम्ही त्यांना भेटला होता का?" माधवराव थोडं शांत राहिले. मग म्हणाले, "अरे, भेटलो ना. शेवटचं बोलणं झालं आमचं, पण काही विशेष नव्हतं." विनायकने डायरीचं पान पुढे केलं. काकांचा चेहरा बदलला. डोळ्यांत भीती स्पष्ट दिसली. "हे कुठून मिळालं तुला?" त्यांनी विचारलं. विनायक म्हणाला, "बाबांनी लपवून ठेवलं होतं. खरं काय आहे ते मला माहिती हवी आहे." काकांनी काही क्षण शांत बसून खोल श्वास घेतला. "विनायक, मला त्या रात्रीचं पाप दररोज छळतंय." माधवराव हळूहळू सांगू लागले, "तुझे बाबा आणि मी एकत्र व्यवसाय सुरू केला होता. पण काही वर्षांनी त्यांनी माझ्या चुकीच्या खात्यांच्या नोंदी उघड केल्या. मला तुरुंगात जावं लागलं असतं. मी त्यांना विनंती केली, भाऊ, सगळं मिटव, पण त्यांनी नकार दिला. त्या रात्री मी त्यांना थांबवायला गेलो होतो. गाडीसमोर उभा राहिलो. रागात ढकललं. ते डोंगरउतारावरून खाली गेले. मी घाबरलो. लोकांनी जेव्हा अपघात म्हटलं, तेव्हा मी काही बोललो नाही." काकांच्या डोळ्यांत पाणी आलं. "मी गुन्हेगार आहे विनायक. पण मला शिक्षा मिळालीच पाहिजे." विनायक काही क्षण एक शब्दही बोलू शकला नाही. त्याला वाटत होतं हे सत्य ऐकून तो तुटेल. पण त्या क्षणी त्याने फक्त एवढंच म्हटलं, "काका, तुम्ही बाबांना मारलं, पण त्यांच्या सत्याला नाही." काही दिवसांनी माधवराव स्वतः पोलिसांकडे गेले. कबुली दिली. विनायकने बाबांची डायरी नव्याने बांधली. शेवटच्या पानावर त्याने स्वतः काही ओळी लिहिल्या. "सत्य उशिरा का होईना, पण बाहेर येतंच. बाबा, तुमचं शेवटचं पान मी पूर्ण केलं." त्या दिवशी सकाळी त्याने बाबांच्या फोटोसमोर दिवा लावला. बाबा. वारा हळूच वाहत होता, जणू कुणीतरी हलकेच म्हणत होतं, "आता मी शांत आहे विनायक."
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.